भडगाव येथे किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत भडगाव शेतकरी सहकारी संघामार्फत संघाच्या हेड ऑफिस, पाचोरा रोड, भडगाव येथे आज दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता सोयाबीन खरेदी केंद्राचे उद्घाटन नवनिर्वाचित आमदार किशोरआप्पा पाटील व शेतकरी संघाचे चेअरमन भैयासाहेब पुंडलिक पाटील यांच्या हस्ते काटापूजन करून करण्यात आले. यावेळी प्रथम शेतकरी नाना ईश्वर पाटील यांचा सत्कार आमदार किशोरआप्पा पाटील यांनी केला, तर आमदार किशोर पाटील यांचा सत्कार शेतकरी संघाचे चेअरमन भैयासाहेब पुंडलिक पाटील यांनी केला. तसेच युवराज रामसिंग पाटील यांचा सत्कार संघाचे संचालक अमोल सुरेश पाटील यांनी केला. यावेळी संघाचे संचालक खुमानसिंग हिलाल पाटील, रायचंद श्यामसिंग परदेशी, गुलाब हिलाल पाटील, अमोल सुरेश पाटील, भीमराव ओंकार पाटील, गोविंद एकनाथ माळी, संघाचे माजी प्रेसिडेंट नगराज दुलाल पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष अनिल पाटील, डी. डी. पाटील सर, संघाचे मॅनेजर सुरेश पाटील, ग्रेडर दिलीप नरवाडे, क्लार्क साहेबराव पाटील, विशाल भोई, शेतकरी विठ्ठल पाटील, धर्मराज निकम, सुभाष पाटील, दिगंबर पाटील, शैलेश पाटील, सुनील पवार, रमजान पिंजारी व हमाल पिरण कोळी, अमजाद पठाण, रौफ शेख व शेतकरी बांधव उपस्थित होते. भडगाव शेतकरी सहकारी संघात सोयाबीनसाठी 168 शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. सोयाबीनसाठी 4892 रुपये हमीभावाने खरेदी करण्यात येणार आहे. तसेच दिनांक 15 डिसेंबर 2024 पर्यंत सोयाबीन नोंदणी सुरू आहे. तालुक्यातील नोंदणीकृत शेतकऱ्यांना खरेदीबाबत SMSद्वारे कळवण्यात येणार आहे. तसेच जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सोयाबीन खरेदीचा लाभ घ्यावा, असे आवाहन शेतकरी संघाचे चेअरमन भैयासाहेब पुंडलिक पाटील यांनी यावेळी केले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.